निरोप कॉम्रेड. कामगार, शेतकऱ्यांचा आवाज हरपला. येचुरींच्या निधनानंतर शरद पवार, राहुल गांधींकडून शोक. कामगार, कष्टकरी आणि शेतकऱ्यांसाठी रस्त्यावर आणि सभागृहात लढणारा नेता आज काळाच्या पडद्याआड गेला. ज्येष्ठ माकप नेते सीताराम येचुरी यांचं निधन झालंय. वयाच्या बहात्तरव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतलाय. गेल्या महिनाभरापासून सीताराम येचुरी यांच्यावर उपचार सुरू होते. दिल्लीतील एम्स रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू होते. गेल्या अनेक दिवसांपासून ते अतिदक्षता विभागात होते. आज अखेर त्यांची प्राणज्योत मालवली. सीताराम येचुरी यांचं निधन झाल्यानंतर देशभरातून शोक व्यक्त करत त्यांना श्रद्धांजली अर्पण केली जात आहे. राजकीय, सामाजिक आणि सिनेसृष्टीतून सुद्धा त्यांच्या निधनानंतर शोक व्यक्त करत त्यांच्या कार्याच्या आठवणी जागवल्या जात आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसचे संस्थापक शरद पवार यांनीही त्यांच्या निधनानंतर शोक व्यक्त करत कामगार, शेतकऱ्यांचा हक्काचा आवाज हरपल्याचं म्हटलं आहे. खासदार शरद पवार, काँग्रेस नेते राहुल गांधी, सिने अभिनेते कमल हसन, उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी ट्विटरवरून शोक व्यक्त केला आहे. सीताराम येचुरी हे माझे मित्र होते. आपल्या देशाचे सखोल आकलन असणारे, भारताच्या कल्पनेचे संरक्षक अशा शब्दात राहुल गांधींनी त्यांचं वर्णन केलंय. तसेच आम्ही केलेल्या दीर्घ चर्चांना आता मी मिस करतोय. या दुःखी प्रसंगी त्यांचे कुटुंबीय, मित्र आणि अनुयायांप्रती माझ्या सहवेदना आहेत, असं ट्विट राहुल गांधींनी केलं आहे. राहुल गांधी आणि सीताराम येचुरी यांचे मित्रत्वाचे नाते होते. कमल हासन यांनी सुद्धा ट्विट करून दुःख व्यक्त केलंय. भारतीय राजकारणातील दिग्गज कॉम्रेड सीताराम येचुरी यांचं निधन झाल्याचं ऐकून अतिशय दुःख झाले. विद्यार्थी, कार्यकर्ता ते राजकारणी असा त्यांचा प्रवास असून आपल्या भाषणातून त्यांनी राजकारणावर वेगळी छाप सोडली आहे. त्यांच्या कुटुंबियांप्रती आणि हितचिंतकांबाबत सहवेदना व्यक्त करतो. निरोप कॉम्रेड, असं कमल हसन यांनी म्हटलं आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.